नमस्कार. आज आपण एका मोठ्या, खरं तर खूप मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल चर्चा करणार आहोत. Ingram Micro ही अमेरिकेतली एक मोठी I T वितरक कंपनी आहे. तिच्यावर ransomware हल्ला झालाय. म्हणजे सोप्या भाषेत हॅकर्सनी त्यांची सिस्टम लॉक केली आहे आणि ती परत देण्यासाठी पैशांची मागणी केली आहे. आणि ही कंपनी म्हणजे जागतिक टेक्नॉलॉजी सप्लाय चेनमधला एक महत्त्वाचा दुवा आहे. आपल्याकडे या घटनेबद्दल आणि विशेषतः मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिका म्हणजे मीना प्रदेशावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात यावर काय माहिती आहे? कारण इनग्रॅम मायक्रोची या भागात मोठी उपस्थिती आहे. तर आज आपल्याला काय समजून घ्यायचंय, हा हल्ला नक्की काय आहे, इनग्रॅम मायक्रोसारख्या जागतिक कंपनीवर हल्ला झाल्यावर त्याचे परिणाम फक्त तिच्यापुरते का मर्यादित नसतात आणि मीना प्रदेशासाठी याचा काय अर्थ आहे? चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया. सुरुवातीला हल्ल्याचे तपशील पाहूया. सेफ पे नावाच्या एका ransomware गटानं हा हल्ला केलाय आणि सिस्टम परत सुरू करण्यासाठी खंडणी मागितली आहे. याचा परिणाम काय झालाय? तर कंपनीचं जागतिक कामकाज विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी ऑनलाईन ऑर्डरिंग सिस्टीम, त्यांची अंतर्गत साधनं आणि ग्राहक सेवा यावर परिणाम झालाय.
हो, आणि इथे इनग्रॅम मायक्रोचं महत्त्व समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही कंपनी म्हणजे अ, जणू काही एंटरप्राइज I T खरेदीचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल. Microsoft, Cisco, Dell, H P यांसारख्या मोठ्या कंपन्यांची उत्पादनं आणि सेवा मेना प्रदेशातल्या व्यवसायांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम ती करते. U A E, Saudi Arabia, इजिप्तमध्ये त्यांची मोठी ऑफिसेस आहेत, वितरण केंद्र आहेत आणि ही केंद्र वित्त, आरोग्यसेवा, दूरसंचार, सरकारी प्रशासन अशा अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांना सेवा देतात.
बरोबर. म्हणजे हा हल्ला फक्त एका कंपनीवर नाही तर एका मोठ्या नेटवर्कवर झालाय. आणि म्हणूनच सायबर लीग डॉट कॉमचे संस्थापक मोहम्मद अमीन बेलार्बी म्हणतात की हा हल्ला I T पुरवठा साखळीतल्या महत्त्वाच्या घटकांना लक्ष्य करण्याच्या एका वाढत्या आणि चिंताजनक ट्रेंडकडे लक्ष वेधतो. मेना प्रदेशासाठी याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात, कारण तिथले अनेक स्थानिक value added resellers, V A Rs, system integrators, cloud सेवा प्रदाते हे सगळे इनग्राम मायक्रोच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर अवलंबून आहेत, हो की नाही?
अगदी बरोबर. आणि बेलार्दी अजून एक मुद्दा मांडतात की या विस्कळीत होण्याचा परिणाम फक्त लॉजिस्टिक्स किंवा वस्तू पोहोचण्यापुरता मर्यादित नाहीये. यामुळे काय होऊ शकतं, तर महत्वाचे सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातले डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनचे प्रकल्प थांबू शकतात. सरकारी I T खरेदी प्रक्रियेत विलंब होऊ शकतो. आणि विचार करा, वित्त, ऊर्जा, आरोग्यसेवा यांसारख्या क्षेत्रांमधल्या अत्यंत महत्वाच्या सिस्टमचं रोलआउट रखडू शकतं.
म्हणजे ऑपरेशनल विलंबासोबतच सायबर सुरक्षेचे धोकेही वाढतात, कारण मग कंपन्या दुसरे, कदाचित कमी सुरक्षित पर्याय शोधायला लागतात.
अगदी बरोबर. घाईघाईत घेतलेले निर्णय किंवा तात्पुरत्या व्यवस्था अनेकदा अधिक धोकादायक ठरू शकतात.
आणि गंमत म्हणजे मध्यपूर्वेनं यापूर्वीही असे सायबर हल्ले अनुभवले आहेत, नाही का?
हो, नक्कीच. दोन हजार तेवीसमध्येच युएईमधल्या एतिसलात कंपनीवर लॉकबिट ransomware गटानं हल्ला केला होता.
त्याच वर्षी ग्रुप आयबीच्या अहवालानुसार मेना संस्थांवरील सायबर हल्ल्यांमध्ये तब्बल अडुसष्ट टक्के वाढ झाली होती आणि एकट्या आखाती प्रदेशातच पन्नासहून अधिक ransomware घटनांची नोंद झाली. दोन हजार बावीसमध्ये दुबईतल्या मूरफिल्ड्स आय हॉस्पिटलवर पण हल्ला झाला होता.
अच्छा, म्हणजे या घटना काय दर्शवतात की ransomware गट या प्रदेशाच्या डिजिटल पायाभूत सुविधांमधल्या कमकुवत दुव्यांचा फायदा घेत आहेत, विशेषतः थर्ड पार्टी विक्रेत्यांमार्फत.
हो, तसंच दिसतंय. आणि हा जो सेफ पे गट आहे, ज्याने आता इनग्रॅम मायक्रोवर हल्ला केलाय, तो दोन हजार तेवीसमध्येच समोर आलाय. ते विशेषतः मोठ्या हाय व्हॅल्यू कंपन्यांना टार्गेट करण्यासाठी ओळखले जातात आणि ते डबल एक्स्टॉर्शन वापरतात.
डबल एक्स्टॉर्शन म्हणजे?
म्हणजे ते फक्त सिस्टम अनलॉक करण्यासाठी खंडणी मागत नाहीत, तर त्यांनी जो डेटा चोरलेला असतो तो उघड न करण्यासाठी सुद्धा वेगळी खंडणी मागतात.
सायफर्मच्या मार्चमधल्या रिपोर्टनुसार safePay हा सध्याच्या काळातल्या सर्वात वेगाने वाढणाऱ्या ransomware धोक्यांपैकी एक आहे.
Ingram मायक्रोनं हल्ल्याची पुष्टी केली आहे. त्यांनी प्रभावित सिस्टम्स ऑफलाईन घेतल्या आहेत, तपासही सुरू केला आहे आणि ग्राहक व भागीदारांना झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली आहे. पण एक दिलासादायक बाब म्हणजे आत्तापर्यंत तरी कुठल्या विशिष्ट ग्राहक किंवा भागीदाराचा डेटा चोरीला गेल्याची नोंद नाहीये.
हो, पण तरी बेलार्बी जसं म्हणतं, ही घटना मीना प्रदेशातल्या उद्योगांसाठी एक मोठा वेकअप कॉल आहे. त्यांना आता फक्त स्वतःची सायबर सुरक्षा तपासून चालणार नाही, तर त्यांचे जे अपस्ट्रीम विक्रेते आहेत, डिस्ट्रीब्युशन पार्टनर्स आहेत, त्यांच्या सायबर लवचिकतेची, म्हणजे सायबर हल्ल्यांना तोंड देण्याच्या क्षमतेची कसून तपासणी करावी लागेल. पुरवठा साखळी सायबर सुरक्षा हा आता फक्त I T डिपार्टमेंटचा विषय नाही राहिलाय. बरोबर, तो आता बोर्डरूममधल्या चर्चेचा विषय व्हायला हवा. तर या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होतीये की जागतिक तंत्रज्ञान पुरवठा साखळ्या किती नाजूक आणि एकमेकांशी जोडलेल्या आहेत. एका ठिकाणच्या हल्ल्याचे परिणाम किती दूरवर, अगदी मध्यपूर्वेपर्यंत पोचू शकतात.
हो, आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपण अधिकाधिक गुंतागुंतीच्या डिजिटल सप्लाय चेन्सवर अवलंबून राहत आहोत. मग अशा वेळी कंपन्या त्यांच्या थेट नियंत्रणाबाहेरचे धोके, विशेषतः त्यांच्या महत्त्वाच्या पुरवठादारांकडून येणारे धोके कसे ओळखू शकतील आणि ते कमी करण्यासाठी काय करू शकतील? फक्त स्वतःची सायबर सुरक्षा मजबूत करणं पुरेसं आहे का, की आता संपूर्ण इकोसिस्टमच्या, म्हणजे परिसंस्थेच्या एकत्रित सुरक्षेचा विचार करणं गरजेचं झालं आहे?